दगडाचा, ह्याला भैरव शिखर म्हणून ओळखलं जातं. आणि ह्याच्या खालती हा जो समोर दिसतोय हे मोहिनी शिखर आहे, ही ही पाठीमागे. पण आता तिथे एवढं काही नाहीये, मेन ह्याच्यात हे केलं जातं. ह्याची साधारणतः तुम्हाला मीटर हे एकशे वीस मीटर आहे आणि तीनशे नव्वद फीट वरती आहे वर, वरून तुम्ही हे केलं तर. आणि ह्याची साधारणतः खालची जी आहे मोहिनी शिखर हे नव्वद मीटर वरती आहे आणि तीनशे फीट वरती आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही खालती गेल्यानंतर महादेवाचं मंदिर आहे. जाताना तुम्हाला तिथे चप्पल काढायची आहे. चप्पल काढल्यानंतर महादेवाचं मंदिराचं दर्शन करायचं. लेफ्ट साईडने आतूनच रस्ता आहे, रस्त्याने जायचं, शिड्या शिड्याने वरती जायचं, पूर्ण केव्ह एक्सप्लोअर करायची. तसंच तसंच पुढं तिकडून निघायचं, तिकडून निघाला की पुन्हा इथं याल, म्हणजे तो रस्ता असा खालून वरती आलेला आहे. चपल्या तिथंच ठेवणार सर्वजण आणि मग एक्सप्लोअर करून लवकर. आता वाजलेत बरोबर बारा. हा असा एंट्री गेट आहे आणि हे जे समोर तुम्हाला दिसतंय ते पूर्णपणे आहे टेम्पल, महादेवांना समर्पित आहे टेम्पल. आणि ह्या टेम्पलाच्या वरती तुम्ही बघाल तर पूर्णपणे याना केव्स. आणि इकडून असं जर गेलं तर तिकडे तिकीट काउंटर आहे, दहा रुपये दहा रुपये तिकीट घेतात ना. त्याच्यावरती एक साधारणतः पस्तीस सीड्या आहेत, त्या पस्तीस सीड्या क्रॉस केल्यानंतर मग चांगलं रॉक वगैरे आपल्याला बघायला भेटतं. पूर्णपणे याना केव्सचं माहिती आपल्याला पूर्णपणे बघायला भेटतं की ती छान असं आहे. सो चला बघा, आज गर्दी बऱ्या बऱ्यापैकी, मगाशी गर्दी नव्हती पण आता प्रचंड गर्दी आहे. सो आता जातो मी आहे याना केव्समध्ये. याना केव्स खूप सुंदर आहे, तुम्हाला मी दाखवतो. हा रस्ता आहे, हा रस्त्याने शिड्या आहेत, ह्या शिड्याने असं वरती जायचं आणि ही केव्स आहे आतमध्ये, ते केव्स वगैरे बघणार आहोत आपण. सो चलो बघूया. गाईज व्हेरी गुड मॉर्निंग. आणि तुमच्यासोबत मी आज आहे आणि मी आता गोकर्णामध्ये आहे आणि गोकर्णामध्ये आज मी याना केव्समध्ये आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता ही आहे याना केव्स. माझ्यासोबत जर तुम्ही येणार असाल तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. नक्कीच तुम्हाला मी याना केव्स दाखवतो, जेणेकरून तुम्ही पुढच्या बॅचमध्ये मला ॲड व्हाल आणि जॉईन कराल माझ्या या ट्रिपसाठी. तर चला मी तुम्हाला याना केव्स दाखवतो. बघा पूर्णपणे आतमध्ये एवढी थंडगार आहे ना. तुम्हालाही माझ्यासोबत यायचं असेल आणि अशी याना केव्स जर बघायची असेल तर लवकर जॉईन व्हा. नेक्स्ट विकेंडमध्ये आपली बॅच आहे. सो चला चला आता आपण जाऊया याना केव्सच्या आतमध्ये. सो बघूया, आज गर्दी थोडीशी आहे. चला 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 चलो. वाव, काय भारी आतमध्ये गाईज. खरंच एकदा तरी याना केव्सला व्हिजिट द्या तुम्ही.
अरे नाही, मी व्हिडिओ काढतो.
ಯಾರು ಪನ್ನಾಕ ಹೋಯ್ತು ಗೊತ್ತಿಜ್ಜಿ ಗೋಕರ್ಣ.
ಅದು ಅದು ಗೂಗಲ್ ಪೇ ಆನ್ ಇತ್ತಿಜಾ?
ಗೂಗಲ್ ಪೇ ಇಜ್ಜಂಡಿ.
ಓ ಬೊಕ ದಾದ ಮಲ್ತಿನಿ ನಿಕುಲು? ಓ ಐಕ ಫೋನ್ ಮಲ್ತದ ನಿಕ್ಲೆಗ್.
ಈಗ ಫೋನ್.
ಅದೇ ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ಫೋನ್ ಮಲ್ತು.
सो आता आम्ही याना केव्स झालेली आहे आमची.
ಟೋಲ್ ಗೇಟ್ ಪಾಸ್ ಐತೆ ಪೋಯರು.
ಹಾಂ.
What happened? Leech.
No, that's okay.
Who who got this?
It's okay. At last
Did it bite?
चलो.
It will suck the blood.
it will suck.
Suck the blood.
I mean, it started.
हो. जाणार. ऊन खूप आहे. ऊन असल्यामुळे जरा गोकर्ण बोलल्यानंतर जरा दुपारचे वाजले आता बारा. बघूया आपण, तुम्हाला दाखवतो. चला, मंदिर बघा. मंदिरामध्ये तर नाही, मंदिर बंद आहे. ओ वाव, किती भारी होतं. हनी बी. चलो.
Oh, nice man.
खरंच खूप छान होतं एक्सपिरियन्स आणि याना केव्समध्ये तुम्ही लोकांनी यायलाच पाहिजे, कारण याना केव्स जी जागा आहे ती खूप सुंदर आहे. याना केव्सचा तुम्हाला मी इतिहास सांगतो. याना केव्स ही उत्तर कन्नड जिल्ह्यामध्ये येतं आणि इथून एक तास गोकर्णाला जायला लागतो. आणि ही जी याना केव्स म्हणून जागा आहे ती आख्यायिका सांगितली जाते, अ, राक्षसांचा राजा भस्मासूर ह्याची आख्यायिका आहे. जेव्हा वरदान मागितलेलं महादेवांकडे त्यांनी, तेव्हा त्या वरदानामध्ये हे सांगितलं होतं की ज्याच्या पण हाता ज्याच्या पण डोक्यावरती हात ठेवतो भस्म होऊन जाईल, असं वरदान होतं. तर ती चाचणी साक्षात महादेवांवरती त्यांनी केली आणि महादेव त्याला भेटले नाहीत. मग श्री विष्णूंकडे महादेव गेले आणि महादेव गेल्यानंतर त्याने एक युक्ती लढवली की त्यांनी मोहिनी नावाचं रूप धारण केलं आणि त्या मोहिनी रूप धारण केल्यानंतर त्यांनी ते नृत्य केल्यानंतर जे त्यांनी त्यांच्या डोक्यावरती हात ठेवला आणि भस्मासूर तिथे भस्म झाला. ती ही आणि तो हा पर्वत त्याच्या राखेपासून निर्माण झालेला आहे हा. तर हे हे भैरव शिखर आणि हे समोर दिसतंय हे आहे मोहिनी शिखर. सो चला जाऊया आपण. याना केव्ज हीच आहे ती याना. आणि आज आपण इथे आलेलो आहोत. हाय मंकी इथे. खूप छान होतं, खूप मस्त आहे एक्सपिरियन्स, खूप छान होता आमचा. आज गर्दी बघा तुम्ही. आणि इथून असं वरून जायचं, एक्सप्लोअर करायची आणि तिकडून रिटर्न येऊन इथे यायचं, इथून मग पुन्हा बॅक बसमध्ये. सो खूप छान होता. कशी वाटली तुम्हाला याना केव्ज?
खूप मस्त, एकदम छान. आणि प्र नेहमी
काय होतं जास्त जास्त काय होतं म्हणजे बघण्यासारखं काय होतं असं?
केव्ज आहे, मंदिर आहे आणि
एस्थेटिक होतं तरी नैसर्गिक होतं.
ओके, इथे तुम्हाला बघताय तुम्ही एक पण एक पण बॉटल नाही कसलं.
नेचर छान आहे. व्ह्यूज आणि व्हिडिओ काढण्यासाठी स्पॉट एकदम छान आहे.
ओके, काय सजेस्ट कराल कोणाला यायचं असेल तर?
प्लास्टिक कॅरी करू नका, मोबाईल आणि कॅप, गॉगल अशाच गोष्टी कॅरी करा. आणि मस्त आधीच पोज बघून या, कसे व्हिडिओ काढायचे, कसे फोटो काढायचे. <laughs> छान आहे.
चलो चलो गाईज, आता आम्ही चाललेलो आहे कुडले बीचला आणि हा जो रस्ता आहे आणि हा विराज उड्या मारतो. विराज फक्त विराज आपल्या कॅमेऱ्यात बघ. विरोज ए पुढे बघ ना, पडशील तोंडावर. तेव्हा तिथं काय खाली, तेव्हा खाली काय. व्हेरी गुड इव्हनिंग सर्वांना, नमस्ते. आज मी आहे कुडले बीच वरती आणि कुडले बीच तुम्हाला मी दाखवतो. आहे कुडले बीच पूर्णपणे. आज बघा सॅटरडे आहे आणि पूर्णपणे बीच जो आहे तो खाली आहे. झूम करून दाखवतो बघा, सुंदर असा सनसेट पण झालेला आहे. छान बघण्यासाठी वगैरे. खरंच वाटलंच तर एकदा नक्की व्हिजिट द्या.
अरे माझ्या उडू नका, काय जमाना राहिलाय का? यांचे व्हिडिओ काढायचे आणि हे माझे असे करतात. गोकर्णामध्ये आल्यानंतर असंच काहीतरी करावं लागतं. One two three start.
हो, पाणी दिलं कॅमेऱ्यावर.
बसा करा.
काय करणार आहे आता?
लाट आली.
लाट आली.
Guys very good morning. आता मी आहे गोकर्णा बीच वरती आणि गोकर्णा बीच तुम्ही बघू शकता पूर्णपणे सकाळचे वाजलेले आहे साडेसहा. छान आहे असं बघायला. आणि हा झोपलेला आहे मस्त, त्यांना थंडी वाजते म्हणून त्याने गुडगुडून केले. हा आहे पाठीमागे गोकर्णा बीच. गोकर्णा बीच तुम्ही कधी आलात तर विजिट वगैरे. मध्ये महाबळेश्वर आणि ही लाईन आहे पूर्णपणे महाबळेश्वर मंदिराचं आतमध्ये मी आलो. गाभाऱ्यात आता आतमध्ये काय व्हिडिओ वगैरे काढून देणार नाही, पण बाहेरूनच तुम्हाला दाखवतो. हे पूर्णपणे असं बघा, पूर्णपणे तुम्ही बघू शकता, हे अशा प्रकारे आहे. आतमध्ये नाही जावा व्हिडिओ काढायला. सो हे मित्रांनो, आता मी आहे आतमध्ये आणि तुम्ही बघू शकता पूर्णपणे आहे वंडरवेला प्रतीक. इंस्टाग्रामवरती खूप सारे रील व्हायरल होतात. आज मला भेटलेले आहे भाऊ गोकर्णामध्ये.
हो, मला भेटले. आम्ही भेटलेलो महाबळेश्वर मंदिरामध्ये बसलेलो, तसंच आमची भेट झाली. आता भारी भारी वाटलं.
खरंच खूप मस्त वाटतं एकदम. आणि नक्कीच ह्याचे रील वगैरे बघा तुम्ही, खूप छान आहेत. वंडरवेळा प्रतीक मी माझ्या याच्या बायोमध्ये टाकेल, तुम्ही तिथून बघू शकता.
हा भाऊ हा भाऊ पण बरोबर एकदम चांगला कंटेंट बनवतोय, त्याला पण चांगला सपोर्ट करा.
येस गाईज, आता उन्हावर बोटिंगवर आहे आणि उन्हावरची बोटिंग म्हणजे बोलल्यानंतर एक वेगळाच आनंद आहे. बोटिंगमध्ये माझ्या बसलेले आहे सर्वजण, तुम्ही बघू शकता, छान आहे असं.
Happy birthday to you Lakshmi. बार बार ये दिन आए, बार बार ये गाए, तुम जियो हजारों साल, तेरी है आरज़ू. Happy birthday to you Lakshmi, happy birthday to you Lakshmi, happy birthday to. Clap clap. चला आता आता.